कशाला आलो इथं?
आपण बुद्ध पौर्णिमाला आलेलो.
बुद्ध पौर्णिमा, वर्षमास दुसरी श्रावण, आपलं दुसरी पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमेला आपण आता आलोय भीमा कोरेगाव या ठिकाणी. वातावरण चांगलं आहे इथं, मैदान मोठं आहे, गेस्ट हाऊस पण आहे इथं. डोंगराच्या मधोमध गाव आहे, चारी बाजूने डोंगरच आहे तिकडं. पुण्याच्या शहराच्या कडेला बसलेलं हे छोटंसं गाव आहे आणि त्यात पुण्यात तुम्हाला माहिती आहे विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ असल्यामुळे इथं विमानं 5-5 मिनिटाला लँडिंग करताना दिसतात मित्रांनो. बुद्ध पौर्णिमेनिमित्त मित्रांनो आता आज इथं हे सगळे आलेले उपासक आहेत, त्यांना घेऊन आता रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर बुद्ध विहाराला गोल राऊंड मारून इथं रॅली काढण्यात येणार आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तिथं प्रदक्षिणा घेणार आहेत. हा बुद्ध विहाराचा 5 एकराचा परिसर आहे मित्रांनो आणि इथं कोणाचं जास्त डिस्टर्ब नाही किंवा कालवा वगैरे काय नाही. आपल्या कार्यक्रमात कोणाचा इथं व्यत्यय येत नाही. जगाला शांततेचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांची ही रॅली त्यांच्या नावाने बघा तुम्ही आता किती शांत पार पडते.
बुद्ध हवा, युद्ध नको रे युद्ध नको, बुद्ध हवा रे बुद्ध हवा, युद्ध नको रे युद्ध नको, बुद्ध हवा रे बुद्ध हवा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा चक्रवर्ती सम्राट अशोक राजांचा चक्रवर्ती सम्राट अशोक राजांचा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांचा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांचा भाद्रपद पौर्णिमेचा भाद्रपद पौर्णिमेचा भाद्रपद पौर्णिमेचा भिक्खू संघाचा भिक्खू संघाचा जग में बुद्ध का नाम है.
विजय असो. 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 विजय असो.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है।
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है।
युद्ध नको रे युद्ध नको,
बुद्ध हवा रे बुद्ध हवा,
युद्ध नको रे युद्ध नको,
बुद्ध हवा रे बुद्ध हवा,
युद्ध नको रे युद्ध नको,
बुद्ध हवा रे बुद्ध हवा.
बौद्ध धर्म संघाचा बौद्ध धर्म संघाचा बोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
यस्स मुल्लेनि
शिंदोवा सबरी विजयंगका
पतो सबयुतं सत्ता वन्दे तं
बोधिपादपं इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते, बोधिराजा नमस्तुते, बोधिराजा नमस्तुते. महाबोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
अरे आपण पण काढाय पाहिजे फोटो बनती सोबत, आहे की नाही?
का काढलं नाही तुम्ही?
ती काढते ती की आता हे उभं राहिलेत ना लाईनला, ते काय हे ह्यांचं झाल्यावर आपण काढू. पौर्णिमेची सभा आता इथं भरलेली आहे मित्रांनो. सगळे विहारामध्ये बसलेले आहेत. आता इथं बंतीजी थोडं प्रवचन सांगणार आहेत आणि आलेले इथं उपासक आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. तुम्ही बघा आता.
कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना प्रथमतः आपण आपले आदर्श महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना धूप दीप प्रज्वलित करून, पुष्प अर्पित करून, अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. तेव्हा प्रथमतः या ठिकाणी तथागताचा श्रावक संघ, भिक्खू संघ, श्रामणेर संघ आहे. तर हा श्रामणेर संघ, भिक्खू संघ महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना धूपदीप प्रज्वलित करून, पुष्प अर्पित करून अभिवादन करेल. त्यानंतर या ठिकाणी जे काही मान्यवर उपस्थित आहेत ते सुद्धा आपल्या आदर्शांना अभिवादन करतील. त्यानंतर त्रिसरण पंचशील होईल आणि प्रवचनाला या ठिकाणी सुरुवात होईल.
बौद्ध पौर्णिमेला काही घडलेल्या गोष्टींचा उल्लेख आता भंतेजी आपल्याला सांगणार आहेत. आणि आता बघा प्रवचनाला सुरुवात करतील ते. प्रवचना अगोदर मित्रांनो तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आता अभिवादन करायचं चालू आहे. सगळे आलेले उपासक आता एका पाठीमागे येऊन असे त्यांच्या प्रतिमेला फुलं वाहत आहेत. याच्यानंतर भंतेजी आपले प्रवचन सुरू करतील आणि त्यानंतर मग काही उपासक आपले मनोगत व्यक्त करणार आहेत.
आदर्शांना अभिवादन करणार आहोत तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण गुडघ्यावरती बसायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी बसा आणि ज्यांना काही त्रास असेल त्यांनी साधं बसलं तरी काही हरकत नाही.
ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघे तेवढे बसा, शक्य आहे त्यांनी गुडघ्यावरती बसा.
सर्वांनी आपले हात हृदयाशी जोडायचे आहेत.
बुद्ध भगवंतं अभिवादेमि, बुद्धं नमामि. सर्वांच्या वतीने आपण पूजनीय भंते यांना त्रिशरण पंचशील देण्यासाठी याचना करायची आहे. सर्वांनी एक साथ याचना करायची आहे. ज्यांना ज्यांना याचना असेल त्यांनी बरोबरीने म्हणायचे, याचना येत असेल त्यांनी. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कतं सब अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयं द्वितीयं ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कतं सब अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयं ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया भन्ते. त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं यचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं सहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं यचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. ततियंपि ओकासहं भन्ते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
MS
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं
गच्छामि.
संघं
बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयं
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणगमनं परिपूर्णं.
आमन्ते.
पाना.
या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सोलापूर आणि विविध तालुक्यातील लोक आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये प्रत्येक महिन्याला होत असतो. धम्मजागृती नावाचा एक संघ आहे, त्या संघाचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या संघाचे सर्व सदस्य प्रत्येक महिन्याला ही पौर्णिमा किंवा दुसरी जी पौर्णिमा महिन्याला येत असते ती पौर्णिमा प्रत्येक खेड्यागावामध्ये जाऊन साजरी करतात. आणि ही पौर्णिमा माझ्या सांगण्यानुसार आणि भंते धम्मानंद यांच्या सांगण्यानुसार
या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. या कार्यक्रमाला धम्मजागृती संघ, तथागत मैत्री फाउंडेशन हे सुद्धा उपस्थित आहे आणि वेगवेगळ्या
सांगितलेलं आहे की माणसाने माणसं जोडत चला, जास्त माणसाची गरज नाही, थोड्या माणसाचीच गरज आहे आणि थोड्या माणसातूनच धम्म विस्तृत. भंतेजी आमच्याकडे येऊन आमच्या येथील लोकांना, उपासकांना अतिशय चांगल्या प्रकारे आपली धम्मदेशना देतात आणि त्या धम्मदेशनेतून आपल्यातून 100 लोक जरी नाही सुधारले तरी 10 जण निश्चित यातून काहीतरी घेतात आणि त्याचा प्रसार करतात. त्यामुळं मी जास्त बोलत नाही. आम्हाला या ठिकाणी भंतेजींनी यावेळीची पौर्णिमा घेण्यासाठी आग्रहित केलं, आम्ही आलो, आम्हाला आनंद वाटला. आपण सर्वजण ओळखी झाल्या, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं धम्म जागृती संघाच्या वतीनं स्वागत करतो आणि आभार देखील मानतो. एवढंच बोलतो. जय भीम.
प्रवचन आणि मनोगताचा कार्यक्रम उरकता घेतल्यानंतर मित्रांनो आता सभेची सांगता होत आहे आणि जाताना बौद्ध भिक्खूंना थोडी दक्षिणा द्यावी लागते. सांगती सभा झालेली, धम्मदीक्षा पौर्णिमेचा कार्यक्रम झालेला आहे.